दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे, खडकवासला साखळी धरण परिसरामध्ये पावसाला पुन्हा सुरुवात झालेली आहे. वरसगाव, पानशेत, टेमघर ही सगळी धरणं भरलेली आहेत. त्यामुळं खडकवासला धरणामध्ये पाण्याची आवक होती. हे पाहता खडकवासला धरणातून आज सकाळी सहा हजार चारशे सेहेचाळीस क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. मात्र आता हा विसर्ग वाढवून दुपारी दोन वाजता आठ हजार सातशे चौतीस क्युसेक इतका करण्यात येत आहे. भीमा खोऱ्यामध्ये पावसाला सुरुवात झाली आहे, त्यामुळं घोड याचबरोबर चासकमान या प्रकल्पांमधून सुद्धा पाणी आज सकाळपासून सोडलं जात आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही आता वाढणार आहे. हे पाहता उजनी धरणातून आज दुपारी साडेबारा वाजल्यापासून वीस हजार क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. आधी हा विसर्ग दहा हजार क्युसेक, नंतर पंधरा हजार व वीस हजार क्युसेक असा आता करण्यात आलेला आहे. एकूण एकवीस हजार सहाशे क्युसेकनं उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे. त्यामुळं भीमा नदीच्या काठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. भीमा खोऱ्यातील अनेक धरण परिसरांमध्ये आज चांगल्या पावसाची नोंद आहे. दरम्यान वीर धरणामधून तेहतीस हजार क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया जी आहे ती आज दुपारीही सुरू होती. त्यामुळं नीरा आणि पुढं भीमा नदीची पाणी पातळीही वाढणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.